Hi hello friends, welcome back to channel. हा व्हिडिओ आहे दसऱ्याच्या दिवशीचा. दसऱ्या दिवशी काय काय एन्जॉय केलं ते सगळं तुमच्याशी मी आज शेअर करणार आहे. आम्ही छानपैकी बुद्धांची पूजा मांडली होती आणि मस्तपैकी दरवाजात मी रांगोळी काढली होती आणि एकच सर अशी एक पट्टी काढली होती. त्याच्यानंतर दरवाजांना तोरण लावले होते आणि मागे समोरून अशा माळा सोडल्या होत्या. त्यानंतर मी जेवणासाठी बटाट्याची भाजी, रस्सा भाजी केली होती व पुऱ्या केल्या होत्या आणि तांदळाची खीर बनवली होती. बुद्ध धर्मामध्ये तांदळाच्या खिरीचा खूप मान असतो, त्यामुळे मी ठरवलं होतं की गोडामध्ये आपण श्रीखंडपुरी श्रीखंडपुरी न करता खीरपुरीच करूया, म्हणून मी तांदळाची खीर बनवली होती. मिस्टरांना आणि सिद्धांतला पण ती तांदळाची खीर खूप आवडते. त्यानंतर मग मी तांदळाची खीर सगळ्यांना सर्व केली. नंदुबाईंना सकाळीच मला फोन आला होता की वहिनी मी दसऱ्याला तुम्हाला सोनं द्यायला घरी येईल, त्यामुळे मग मी तयारी करून ठेवली होती त्या येण्या अगोदर. ते आल्यानंतर मग आम्ही छानपैकी फोटो फोटो सेशन केले. नंदुबाईंनी माझ्यासोबत फोटो घेतले, मिस्टरांनी नंदाईबरोबर फोटो घेतले व मुलांसोबतही आम्ही फॅमिली फोटो काढले. त्यानंतर त्यांचा प्लॅन होता की त्यांच्या मम्मीकडे त्यांना दसऱ्याची पानं द्यायची, सोनं द्यायचं जा जाण्यासाठी शिवडीला जायचा प्लॅन ठरला होता. त्या बोलल्या की तुम्ही पण चला आमच्यासोबत. मग आम्ही देखील तयार झालो व चला म्हटलं मोठ्यांचे आशीर्वाद अशा वेळी घेतले पाहिजे, म्हणून आम्ही त्यांच्या घरी गेलो. आमच्या करंजडेवरून हायवेचा जो रस्ता जातो जैनपेठीचा, त्या साईडला अटल सेतूचा जो रोड आहे तो मी अजून कधी बघितलेला नव्हता. तर मग मी म्हटलं चला त्यानिमित्ताने मी तोही बघून घेईल. इतकं रस्त्याने छान वाटत होतं, पूर्ण रस्त्यावरती अंधार वगैरे काही नव्हता, लायटिंग्स होते. त्याच्यानंतर शांत रस्ता होता, ट्रॅफिक नाही, काही नाही. आणि मस्तपैकी नंदाईनी गाणी लावली होती गाडीमध्ये, त्यामुळे आम्ही भरपूर एन्जॉय करत प्रत्येकाचं आवडतं गाणं लावत होतो आणि ऐकत होतो. प्रत्येकाच्या डिमांडनुसार ते ते गाणं आम्ही लावत होतो, कारण खूप छान वाटत होतं. गाड्यांचा आवाज नाही, काही नाही, शांततेत आम्ही मस्त सायलेंट गाणी ऐकत होतो, खूप रोमॅन्टिक गाणी ऐकत होतो, खूप मजा आली. अटल सेतूचा हा रोड खूप भारी आहे, तुम्ही पण एकदा जाऊन या, इथे खूप छान आहे. त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर तिथे रस तिथे खाली आम्हाला एक देवीचं मंदिर भेटलं, आम्ही त्याचे देखील दर्शन घेतले. आणि त्या दिवशी दसरा असल्यामुळे सगळ्या देवा देवींचं विसर्जन होतं, त्यामुळे रस्त्यामध्ये नाही ते आम्ही सात ते आठ देवींचं दर्शन आम्हाला असंच गाडीमध्ये बसून झालं. खूप बरं वाटलं, कारण दसऱ्याच्या वेळेस असं बाहेर पहिल्यांदाच मी पडली होती. असं सणाच्या दिवशी मी बाहेर कधी जात नाही, पण हा माझा पहिला एक्सपिरियन्स होता. खरंच खूप छान वाटतं सणांच्या दिवशी बाहेर पडायला. आपण म्हणतो की घर नको सोडायला आणि आपण घरातच राहतो त्यावेळेस, पण आमची पूजा वगैरे आटपून आम्ही सहज त्या निमित्ताने बाहेर पडलो, तर मला खूप भारी वाटलं. आणि नंतर नंदुबाईची बघा ही बिल्डिंग आहे.
आणि त्यांचे मम्मी पप्पा इथे राहतात, त्यांचं माहेर आहे शिवडी. मग आम्ही घरी गेलो तर त्यांचे वडील कबड्डीचे मॅच बघत बसले होते. नंतर त्यांच्या मम्मी दिसत आहेत, त्यांच्या मम्मीनी माझी ओटी भरली. दसऱ्या दिवशी माझी ओटी भरली, मला खूप आनंद झाला. मोठ्यांचा आशीर्वाद लागला. मोठे आपले सदैव आपल्या पाठीशी राहावेत हीच आपली एक अपेक्षा असते. त्यांच्या आईंनी भरपूर छान मला प्रेम दिले, बाबांनी प्रेम दिले, खूप छान वाटले. बाजूला प्रिशा बघा खेळत आहे. ती एवढी कम्फर्टेबल होती, ती बघत होती की आई काय काय करतायत. तिला हे सगळं नवीन आहे, कारण ती अजून खूप लहान आहे. ती कुतूहलाने बघत होती की आई काय करत आहेत म्हणून, आणि ती खेळत बसली होती तिथे. तिने देखील त्यांच्या घरी भरपूर एन्जॉय केला. मग आम्ही तिथून निघालो. सिद्धांतला भूक लागली होती म्हणून आम्ही हॉटेलला गेलो. सिद्धांतला बाहेर आलं की खायला काही ना काय पाहिजे असतं. मग चला म्हटलं, मुलांना तेवढाच आनंद मिळतो म्हणून आम्ही हॉटेलमध्ये गेलो. किती सुंदर हॉटेल आहे शिवडीचे, अन्नपूर्णा समथिंग असं काहीतरी नाव आहे त्याचं, एक्झॅक्ट मला माहिती नाही. मग प्रिशासाठी आम्ही फ्रेंच फ्राईज घेतले, माझ्यासाठी फ्रेंच मंचुरियन रोल घेतला आणि सिद्धांतसाठी पिझ्झा मागवला होता आणि नंदुबाई नंदाईसाठी सुद्धा पिझ्झा मागवला होता. त्याच्यानंतर सगळ्यांसाठी मग मसाला चीज डोसा मागवला होता. मग आम्ही तो सगळ्यांनी शेअर केला व खूप छान टेस्ट होती त्या हॉटेलमध्ये जेवणाची. काहीतरी आम्ही असं जात असतो, त्याच्यामुळे काहीतरी खाल्लं तर बरं वाटतं, नाही ते मी मुलांना टाळते बाहेरचं जेवण देण्यासाठी. येताना आम्हाला हे रस्त्यामध्ये बघा देखील घुबड भेटले. घुबड हे लक्ष्मीचे वाहन आहे आणि ते आम्हाला त्या दिवशी दिसले, खूप छान वाटले. त्यानंतर आम्ही घरी आलो. वै नंदुबाईंनी आम्हाला ड्रॉप केले आमच्या बिल्डिंगच्या खाली आणि त्या गेल्या. चला, मी तुम्हाला असे चॅनल दाखवत जाईन. Bye bye, thank you so much.